आपले सहयोगी पक्षाचे आमचे सगळे सहकारी श्री
ठीक आहे, ठीक आहे.
चालेल चालेल. श्री नाना भानगिरे, साईनाथ बाबरजी, अजय भोसलेजी, सोनोनेजी, संदीप खर्डेकरजी, आमचे सहकारी राजेंद्र शिळीमकर, सगळे पत्रकार बंधू भगिनींनो, 29 तारखेला संध्याकाळी 4:30 वाजता रेसकोर्स मैदानावरती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची सभा होते. परवाही आम्ही दादांनी प्रेसमध्ये सगळ्यांना सांगितलं की जवळजवळ अनेक वर्षानंतर मध्ये दोन मोठे कार्यक्रम झाले, त्यानंतर एवढी मोठी सभा त्या ठिकाणी होते. जवळजवळ SP कॉलेजपेक्षा 4 पट मोठं, 4.5 पट मोठं एवढं मैदान आपण सभेसाठी घेतलं आहे. तसं ते खूप मोठं आहे, 128 एकरचं मैदान आहे, पण आपण ते मैदान घेतलं आहे. आणि अशी आम्हाला अपेक्षा आहे की किमान 2 लाख लोकं या सभेला यावीत. आणि 2 लाख लोकं येण्यासाठी Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Shiv Sena, Manase, Republican Party of India, सर्व सहकारी पक्ष सगळे मोठ्या ताकदीने उतरलेले आहेत. 3.5 लोकसभा म्हणजे 21 विधानसभाची मिळून ही आमची सभा परवा व्हायची आहे. मला खात्री आहे की या सभेला 2 लाखापेक्षा जास्त लोक येतील, ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे. 4:30 वाजता सभा बरोबर सुरू होईल. आपल्या राज्याचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, श्री चंद्रकांतदादा पाटील, श्रीमती नीलमताई गोरे, सर्व राज्याचे नेते या सभेला येणार आहेत. महादेवराव जानकर येणार आहेत, अमित ठाकरे येणार आहेत, असे सगळे मान्यवर या सभेला येणार आहेत. आणि मोदीजी कराडची सभा आटोपून साधारणतः 5:30 वाजता लँड करतील, पण 5 वाजता सभेचे दरवाजे सुरक्षेसाठी बंद होणार आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करेल की 4:30 पूर्वी सर्व नागरिकांनी या सभेमध्ये उपस्थित राहायचं आहे, कारण 5 वाजेनंतर 15 मिनटं 20 मिनटं आधी ते सगळ्या प्रकारचे प्रवेश आणि सगळे रस्ते बंद करणार आहे. सभेची तयारी खूप मोठी आहे. त्याच रेसकोर्सवरती माननीय पंतप्रधानांचं 3 हेलिकॉप्टर लँड होणार आहे, त्याच ठिकाणावरनं ते सभेला येणार आहे. सभेसाठी ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे पुणे जिल्ह्यातनं, आणि त्यामुळे पोलीस प्रशासनानेही खूप सहकार्य या विषयात दिलेलं आहे. ट्रॅफिक असेल, सामान्य प्रशासन विभागाने भरपूर तयारी या सगळ्या विषयाची केलेली आहे. एकूण सभेमध्ये पार्किंगची जी व्यवस्था केली ती 7-8 ठिकाणी केलेली आहे. याचा एक गुगल फॉर्म तयार केला आहे आपण आणि एक गुगल लिंक तयार केलेली आहे. ती लिंक आम्ही जास्तीत जास्त लोकांना QR code through आणि ती लिंक पाठवणार आहोत. म्हणजे या लिंकवर गेल्यावरती आपण कुठल्या भागातनं येणार आहात, आपण समजा शिरूरकडनं येणार असाल तर या लिंकवरनं मार्गदर्शन आहे की शिरूरकडनं येणाऱ्या गाड्या कुठे थांबणार आहेत. म्हणजे दौंड, शिरूर, बारामती, वाघोली, खेडकडून येणाऱ्या सगळ्या गाड्यांना एम्प्रेस गार्डन पार्किंग नंबर 1ला आपण ठेवलेलं आहे. पार्किंग नंबर 2सुद्धा दौंड, शिरूर, बारामती, वाघोली, खेडकडून येणाऱ्या गाड्यांसाठी आहे. पौड, कात्रज, कोथरूड, स्वारगेट, सिंहगडकडून येणाऱ्या गाड्यांसाठी आपण सेंट मेरी चर्च पार्किंग केलेलं आहे. पौड कात्रजचा पुन्हा दुसरा आपण कॅम्प एज्युकेशनला पार्किंग केलेलं आहे. बस पार्किंग आपण नंबर 5 जे पार्किंगचं ते हनीवेल कोऑपरेटिव्ह जे हडपसर इंडस्ट्रियल इस्टेट आहे तिथे आपण करणार आहोत. आणि पोलिसांचं पार्किंग सगळं टर्फ क्लबला करणार आहोत. कोंढवा, वानवडीकडून येणाऱ्या वाहनांना आपण मथुरावाला मैदानावरती पार्किंग ठेवलेलं आहे. आणि येरवडा, शिरूर, नगरकडून येणाऱ्या सगळ्यांसाठी आपण आर्मी स्कूल जी आहे घोरपडी बाजार पार्किंग तिथे आपण पार्किंग करणार आहोत. हे एवढ्यासाठी सांगतोय की या प्रकारेच गाड्या जर पार्क झाल्या तर गाड्या सोडून जाताना आणि परत सभा संपल्यावर येताना सगळ्यांना एकदम सोयीचं होणार आहे. सगळ्या ठिकाणी पार्किंगच्या ठिकाणी वॉकी टॉकीची व्यवस्था केलेली आहे. शक्यतो प्रयत्न असा आहे की सगळ्यांना सभास्थानी सोडून गाडी पुढे जावी, पण समजा ती 5 नंतर आली तर कदाचित सगळ्यांना चालत यायला लागेल. याशिवाय जे VIP लोकं येणार आहेत, साधारणतः 3000 VIP वेगवेगळ्या प्रकारचे आमचे पदाधिकारी असतील, वेगवेगळे लोकनेते असतील, लोकप्रतिनिधी असतील, माजी आमदार असतील, काही समाजातले मान्यवर असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारासाठी एक वेगळा प्रवेशद्वार आपण VIPसाठी ठेवलेला आहे. आणि ते VIP पार्किंगच्या गेटला येतील आणि तिथून त्यांची पार्किंगची समोरच व्यवस्था केलेली आहे. तिथून ते गाडीने, आम्ही दिलेल्या स्वतंत्र गाडीने ते सभास्थानी पोहोचतील. अशा प्रकारची व्यवस्था त्या आपण केलेली आहे. सभेमध्ये येणाऱ्यांसाठी भरपूर पाणी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. फक्त एकच विनंती सुरक्षेच्या दृष्टीने आहे की कोणीही येताना पाण्याची बाटली आत नेऊ नये. आत मैदानामध्ये पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहाची व्यवस्था लागून त्या ठिकाणी आपण केलेली आहे. जवळजवळ 250 टॉयलेट असणार आहेत. जवळजवळ 50 ठिकाणी पाणी पिण्याच्या व्यवस्था केलेल्या आहेत आणि त्यामुळे सगळ्या व्यवस्था आतच केलेल्या आहेत. आत कोणालाही पाणी किंवा बॅग किंवा नेता येणार नाही याची काळजी सगळ्यांनी करायची आहे. ऊन भरपूर आहे हा विचार करून आम्ही येणाऱ्यांना सगळ्यांना एक कॅप त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आहे की किमान त्या ठिकाणी ऊन त्यांना लागू नये. अर्थात सभा 4:30ला 4:45ला सुरू झाल्यावर मी 3 दिवस झाले ऑब्झर्व करतोय तर बऱ्यापैकी ऊन कमी होतं आहे. तरी एक शेवटचा कोपऱ्यामध्ये आम्ही काही लवकर येणाऱ्यांसाठी 3:30 3:45 4पासून लोकं यायला लागतील, तर एक तिथे एक 4-5 हजार लोकं बसतील असा एक मंडप त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. पण प्रत्यक्ष मोदीजी येण्यापूर्वी 15 मिनटं सभेतले प्रवेश बंद होतील. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे साधारणतः मला 2 लाखाचा क्राऊड याला अपेक्षित आहे. सर्व सहयोगी पक्षाने आपापल्या ठिकाणची यंत्रणा लावली आहे. 21 विधानसभेतल्या प्रत्येक गावातनं या सभेला लोकं येणार आहेत. काही बसेस करून येणार आहेत, काही आपल्या गाड्या घेऊन येणार आहेत, काही बसेस करून येणार आहेत, काही आपल्या गाड्या घेऊन येणार आहेत, काही टू व्हीलरने येणार आहेत. कॅन्टॉन्मेंट हडपसरमधील लोकं स्वतः रॅली करत आपापल्या सोसायटीतनं येणार आहेत. अशा वेगवेगळ्या माध्यमातून येणार आहेत. आज आमची शहराच्या नगरसेवकांची बैठक झाली. काल जिल्ह्यातले सगळे जिल्हा अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व आमदार सगळ्यांची बैठक झाली. प्रत्येकाने आपलं एक उद्दिष्ट ठरवलेलं आहे की आम्ही इतके जणं येऊ आणि त्यामुळे या सगळ्या पूर्वतयारीच्या याच्यावरून असं वाटतं आहे की आपली संख्या ही किमान 2 लाखापेक्षा जास्त होईल आणि एक ऐतिहासिक सभा न भूतो अशा प्रकारची सभा ही या मैदानावर होणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खुलं मैदान आहे, त्यामुळे संपूर्ण मैदानावरती स्क्रीन लावले आम्ही, कारण शेवटच्या माणसाला स्टेज दिसेल असं नाही आहे. तर जवळजवळ 22 स्क्रीन आम्ही मोठे स्क्रीन त्या मैदानावरती दर एक 50-75 फुटानंतर आम्ही लावतो आहोत. दोन्ही बाजूला स्क्रीन असतील, त्यामुळे लोकांना व्ह्यूच्या दृष्टीने अगदी व्यवस्थित बघता येईल अशा प्रकारचा व्यवस्था या सगळ्या विषयामध्ये केलेली आहे. आजपासून सगळं मैदान पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे, म्हणजे जे स्पेशल प्रोटेक्शनचा ग्रुप आलेला आहे दिल्लीवरनं त्यांच्या सगळ्या विषयामध्ये आहे. त्या ठिकाणी आपत्कालीन व्यवस्था आहे, तिथे फायरची व्यवस्था आहे, तिथे वैद्यकीय व्यवस्था आपण दोन्ही बाजूला, पुढे आणि मागे दोन्ही बाजूला केलेली आहे. पत्रकारांसाठी विशेष एक व्यवस्था बसण्याची केली आहे. फक्त पत्रकारांचे पास हे पोलिसांकडनं तयार, आमच्याकडनं यादी गेलं तर पोलिसांकडनं ते तयार करून मिळतील. जनरल प्रवेश पत्रकारांना नाही आहे. VVIPच्या पुढे पत्रकार कक्ष आपण केलेला आहे, त्याची व्यवस्था आमच्या व्यवस्थेतले सगळे लोकं बघतील. असं भरपूर तयारी करून, भरपूर प्रयत्न करून एक चांगली सभा, ज्या सभातनं पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या आमच्या लोकसभा विजयी होतील हा संकल्प घेऊन जातील अशा अर्थाने तिला आम्ही महाविजय संकल्प सभा असं नाव दिलेलं आहे. ही सभा आपली होणार आहे. आपल्या सगळ्यांकडनं या सभेमध्ये सहकार्य अपेक्षित आहे. माझे सहकार्य समजा अजून काही सभेची येणाऱ्या संख्येविषयी काही सांगायचं असेल तर आमचे नाना आणि साईनाथ बाबर आमचे अध्यक्ष आले, धीरजजी घाटे. हा लाईव्ह सेंट्रली होणार आहे, त्यातनं तुम्हाला त्याचं हे मिळणार आहे इनपुट. तिथे
VIP entry कुठनं असणार?
VIP entry कुठल्या भागात?
VIP entry कुठल्या भागात नसतं?
कुठून असणार आहे?
हा जो मेन गेट आहे त्याच्या डाव्या बाजूला आहे ती, सोलापूर रोडच्या इथनं आतमध्ये. पत्रकारांनी पण तिथून यायचं.
बरं,
पत्रकार आणि VIPचे पास बघून ते आत सोडणार आहे.
सभा सुरू होताना सोलापूर रोड कधीपासून इतर वाहतुकीसाठी काही बंद केला जाणार आहे, अशी काही माहिती पोलिसांनी दिली आहे का?
तुमचं नाही, पोलिसांनी त्याचं काय नियोजन केलं आहे ते माझ्यापर्यंत नाही आहे.
बऱ्याच लोकांचं तेच म्हणणं आहे की कुठले रोड कधी बंद राहणार ते आधी कळायला पाहिजे, नाही तर आम्हाला वाहतूक सुरळीत.
म्हणजे सभेव्यतिरिक्त लाखो लोक रोज ये जा करतात, त्यांची काय अडचण होऊ नये या 10 लाख लोकांचा साधारण
हां, तर त्यांची व्यवस्था
शक्यतो सभेचे आपल्यालाही माहिती की दोन्ही प्रवेशद्वार हे काही मेन रोडला नाही आहे. सोलापूर रोडला एकही एंट्री दिलेली नाही आहे. नॉर्मली असते अशा मोठ्या कार्यक्रमात, पण चॉपर त्यामुळे सोलापूर रोडला कुठल्याही प्रकारची एंट्री नाही आहे. त्यामुळे मला वाटत नाही की सोलापूर रोड बंद होईल या सगळ्या विषयामध्ये, आणि त्यामुळे कुठलाही त्रास होईल असं वाटत नाही आहे. आतले दोन्ही रोड फक्त आहेत, त्याला पर्यायी रस्ते पोलिसांनी तयार केलेले आहे. पोलिसांनी एक नकाशाही तयार केला आहे, तोही मी आपल्या सगळ्यांना शेअर करेल की कशा प्रकारे कुठल्या रस्त्याने यायचं, आणि गुगल लिंकवर गेलात तर त्याचं सगळं नियोजन पण आपल्याला कळेल. तसं
ती कॅप वाटणारे कुठले आहेत, ते काही सॅम्पल आहे का?
नाही, सॅम्पल नाही आहे. उन्हासाठी त्यांना जे असतं ते कॅप.
नाही, तसं नाही.
होय पांडेजी, होय पांडेजी, तुम्ही ग्राउंड आता पोलिसांच्या ताब्यात दिल्यामध्ये नक्की काय केलं?
म्हणजे त्या काही संदेश वगैरे लिहिलाय का 400 पार वगैरे असं काही?
कारण तिथं मध्ये आहे ना प्रचंड सापाची बारके बारके किडे आहेत.
काय
साप साप
साप आहे, साप खूप असतो.
हां,
मोदींच्या सभेत साप सोडले असं होऊ
ते
ते आहे.
नये.
नाही, मला असं वाटतं याची प्रिकॉशन घेतलेली आहे.
ऐका ना, ऐका ना, हो, त्याची ती औषधाची फवारणी वगैरे 2 दिवस झाले त्यांनी केलेली आहे.
केली केली
मागच्या वेळी असाच एक मॅडम 2-4 वर्षापूर्वी
पवार साहेब माहिती मला,
बरोबर आहे.
हा, पवार साहेब. त्यावेळेस ते
तिथं ते औषध मारलं ना ते थाईमीट असतं. तुम्हाला आता सांगतो मी रोज तिथंच असतो, रोज आम्ही 2-3 नाक बघतोय तिथं रोज.
बरोबर आहे ना?
तुम्हाला घाबरत असतील,
बरं का अजय भाऊ, बरोबर आहे ना?
तुम्हाला घाबरत असतील आतले लोक.
हो बरोबर सांगितलं मी त्या दिवशी सांगितलं.
बरोबर आहे ना? साप आहे.
नाही नाही, पोलिसांनी त्याची काळजी घेतली. अजून काय
बॅग कुठल्याच अलाउड नाही मैदानात.
नाही, काळा कपडा वगैरे काही नाही, चालेल.
चालतील का?
पाण्याच्या बाटल्या पाऊस नको. बॅग एवढ्यासाठी होतं की स्कॅनर तिथे एखादा असेल तर बॅग नेली तर स्कॅन करायला लागेल, त्यामुळे शक्यतो काही नाही नेलं, कारण जवळजवळ 100 त्यांनी हे लावले तिथे सिक्युरिटी चेक जे असतात तसे ते लावले. जर बॅग वगैरे असेल तर ते स्कॅन करायला लागेल. असे
ते स्कॅन करायला लागेल, सॅक बॅग वगैरे नाही घेऊन.
पांडे, तुम्ही म्हणाल 2 लाखच्या जवळपास लोक येतील, त्यातले उत्स्फूर्तपणे येणारे किती असतील साधारण?
सगळे उत्स्फूर्त असतील. जे उत्स्फूर्त येणार आहे त्यांना येण्यासाठी फक्त व्यवस्था आम्ही करणार आहोत.
नाही, काही आमदारांनी सांगितलं की आम्हाला 5,000 टार्गेट दिले, खरं आहे?
हा, म्हणजे जास्त आणू नये म्हणून याच्यापेक्षा आम्ही एक प्लॅन असावा, खूप संख्याही ओव्हरफ्लो होऊ नये तिथे, म्हणून प्रत्येकाला एक संख्या ठरवून दिलेली आहे आपण. वेगवेगळे प्रत्येकाच्या प्रमाणे त्याचे जवळचे जे आहेत, म्हणजे हडपसर आहे, कॅन्टॉन्मेंट आहे, इथून जास्त संख्या येईल,
नाही, पण अजून
नाही, आता
कारण चालत लोक येणार आहेत तशात.
तुमच्या माध्यमातून उद्या बातम्या लागल्यावर अजून
पुणे शहरात किती येतील?
पुणे शहराचीच ताकद आहे, सांगतील अध्यक्ष.
आदेश किती
काय?
किती अंदाज आहे पुणे शहरात?
50,000 प्लस.
2 लाख कसे होणार?
होतील ना, चार लोकसभा आहेत.
चार लोकसभेचे मिळून होणार ना सगळे.
पुणे शहर म्हणजे हडपसर वेगळं आहे.
नाही नाही, मी भाजपचं सांगतोय, महायुतीचे अजून वेगळे आहेत.
नाही नाही, आणि असं आहे, पुणे शहराला लागून तिथे शिरूर आणि हडपसर दोन विधानसभा आहे.
का हो?
आणि असं एक कळलंय की आपले लोकसभा समन्वयक त्यांच्याकडे माणसं मोजायचे वगैरे असे काय ठेवले.
कुणाकडं?
डोळ्यांनीच माणसं ओळखतो, काळजी करू नका तुम्ही.
तिथे CCTV कॅमेरे पण लागले आहेत सगळ्या बाजूला. त्यामुळे हां.
नंतर जाब विचारायला का? जाब विचारायला.
नाही, सुरक्षेसाठी.
या सभेमध्ये मोदी साहेब काय भाषण करतील काय?
<laughs>
त्यांना माहिती आहे.
नाही नाही, तुमच्या काही सूचना असतील तर कळवू आपण त्यांना.
नाही, मग आता स्टेजवर किती लोक असतील?